श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शहाण्णव कुळी मराठ्यांचे गोत्र व कुळ यादी. शहाण्णव कुळी मराठ्यांनी आपापले देवक, कुळ आणि गोत्र जाणून घ्या. पहिला गोत्र. आपला मूळ पुरुष म्हणजेच गोत्र. यांची संख्या आठ आहे. विश्वमित्र, जमदग्नी, भारद्वाज, गौतम, अत्री, वशिष्ठ, कश्यप आणि अगस्ती. दुसरा देवक. ज्यांच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते ते देवक असते. वृक्ष, पर्ण, फूल, वेल आणि साळुंखी किंवा मोराचे पीस, शस्त्र इत्यादी. तिसरा आहे वंश. शास्त्र समाजात दोन वंश आहेत. एक सोमवंश, दुसरा सूर्यवंश. यापैकी ज्या कुळांनी एकत्रित येऊन आपला समूह निर्माण केला ती कुळे शहाण्णव आहेत. या शहाण्णव कुळानुसार त्यांची विभागणी झालेली आहे. आडनाव, वंश, गोत्र, देवक यानुसार आपण वाचूया. अहिरराव सूर्य भारद्वाज पंचपल्लव. आग्रे चंद्र गार्ग्य पंचपल्लव. आंगणे चंद्र दुर्वास कळंब केतकी हळद सोने. चौथा इंगळे चंद्र भारद्वाज देव कमळ साळुंखी पंख. पाचवा कदम सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने. सहावा काळे सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने साळुंखी पंख. सातवा कागदे सूर्य कौंडिन्य कळंब रुई मोरवेल सूर्यफूल. कोकाटे सूर्य काश्यप कळंब हळद सोने रुई वासनवेल. खंडागळे सूर्य वसिष्ठ कळंब सूर्यफूल. खडतरे चंद्र लोमेश आणि पंचपल्लव. खैरे चंद्र मार्कंडेय पंचपल्लव. गव्हाणे चंद्र कौशिक पंचपल्लव साळुंकी पंख. गुजर सूर्य शौनक पंचपल्लव. गायकवाड चंद्र गौतम पंचपल्लव सूर्यफूल. घाटगे सूर्य कश्यप साळुंखी पंख पंचपल्लव. चव्हाण सूर्य कश्यप कळंब वासुंदीवेल हळद सोने रुई. चालुक्य भारद्वाज मांडव्य उंबर शंख. जगताप चंद्र मांडव्य पंचपल्लव उंबर वड पिंपळ. जगदाळे चंद्र कपिल पंचपल्लव धारेची तलवार. जगधने चंद्र कपिल पंचपल्लव.
जाधव आणि यादव चंद्र कौंडिन्य अत्री कळंब पंचपल्लव उंबर पानकनिस आंबा. ठाकूर सूर्य कौशिक पंचपल्लव. ढमाले सूर्य शौनल्य पंचपल्लव. ढमढेरे सूर्य काश्यप कळंब. ढवळे चंद्र भारद्वाज उंबर शंख धारेची तलवार. ढेकळे चंद्र वत्स्य कळंब पिंपर उंबर. ढोणे सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने. तायडे किंवा तावडे सूर्य विश्वामित्र कळंब हळद ताडपल्लव. तावरे किंवा तोवर सूर्य गार्ग्य उंबर. तेजे सूर्य कौंडिन्य कळंब मोरवेल रुई. थोरात सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने पिंपळ. थोटे किंवा थिटे सूर्य वसिष्ठ कळंब सूर्यफूल. दरबारे चंद्र कौशिक पंचपल्लव. दळवी सूर्य वसिष्ठ कळंब पंचपल्लव. दाभाडे सूर्य शौनल्य कळंब. धर्मराज सूर्य विश्वमित्र पंचपल्लव. देवकाते चंद्र कौशिक पंचपल्लव. धायबर चंद्र भारद्वाज उंबर शंख. धुमाळ चंद्र दुर्वास हळद आपट्याचे पान. नलावडे चंद्र वसिष्ठ दुर्वास नागवेल. नालिंबरे चंद्र भारद्वाज उंबर शंख. निकम सूर्य पराशर मानव्य कळंब उंबर वेळू. निसाळ सूर्य वाजपेयी पंचपल्लव. पवार सूर्य वसिष्ठ कळंब धारेची तलवार. प्रतिहार सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने. पानसरे चंद्र कश्यप कळंब. पांढरे चंद्र लोमेश पंचपल्लव. पठारे सूर्य काश्यप कळंब केतकी हळद सोने वासुंदी वेल. पालवे सूर्य भारद्वाज कळंब. पलांड सूर्य शौनल्य कळंब पंचपल्लव. पिंगळे चंद्र भारद्वाज उंबर शंख. पिसाळ सूर्य कौशिक पंचपल्लव वड. फडतरे चंद्र याज्ञवल्क्य पंचपल्लव साळुंखी पंख. फाळके चंद्र कौशिक पंचपल्लव. फाकडे सूर्य विश्वामित्र पंचपल्लव. फाटक चंद्र भारद्वाज कमळ.
बागल सूर्य शौनक कळंब पंचपल्लव. बागवर चंद्र भारद्वाज उंबर शंख. बांडे सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने. बाबर सूर्य भारद्वाज कळंब केतकी हळद सोने साळुंखी पंख. भागवत सूर्य काश्यप कळंब भोसले सूर्य कौशिक पंचपल्लव. भोवारे चंद्र कौशिक पंचपल्लव. भोगले सूर्य कौशिक पंचपल्लव. भोईटे सूर्य शौनक पंचपल्लव. मधुरे सूर्य विष्णुवृद्ध पंचपल्लव सूर्यफूल. मालपे चंद्र भारद्वाज उंबर शंख. माने चंद्र गार्ग्य शंख गरुड पंख. मालुसरे सूर्य काश्यप कळंब. महाडिक सूर्य माल्यवंत कळंब पिंपळ. म्हांबरे चंद्र अगस्ती कळंब शमी. मुळीक सूर्य गौतम पंचपल्लव सूर्यफूल. मोरे चंद्र भारद्वाज मयूरपंख तीनशे साठ दिवे. मोहिते चंद्र गार्ग्य कळंब काळंबगादी वासनीचा वेल. राठोड सूर्य काश्यप सूर्यकांत. राष्ट्रकूट सूर्य कौशिक पंचपल्लव. राणे सूर्य जगद्दमनी वड सूर्यकांत. राऊत सूर्य जगद्दमनी वड सूर्यकांत सूर्यफूल. रेणुसे चंद्र विश्वमित्र पंचपल्लव. लाड चंद्र वसिष्ठ वासुंदी वेल. वाघ सूर्यवत्स विश्वावसू कळंब हळद निकुंभ. विचारे सूर्य शौनक पंचपल्लव. शेलार सूर्य भारद्वाज विश्वमित्र कळंब पंचपल्लव कमळ. शंखपाळ चंद्र गार्ग्य शंख. शिंदे सूर्य कौंडिन्य कळंब रुई मृत्ती केचावेल भोरवेल. शितोळे सूर्यकाश्यप वड सूर्यकांत. शिर्के चंद्र शांडिल्य कळंब आपट्याचे पान. साळवे सूर्य कौंडिन्य कळंब रुई मोरवेल. सावंत चंद्र दुर्वास कमळ कळंब साळुंखी पंख. साळुंखे सूर्य भारद्वाज पंचपल्लव साळुंखी पंख. सांबरे सूर्यमन्व्य कळंब हळद.
सिसोदे सूर्य कौशिक पंचपल्लव. सूर्य सुर्वे सूर्य वसिष्ठ पंचपल्लव. हंडे सूर्य विष्णुवृद्ध पंचपल्लव सूर्यफूल. हरफळे चंद्रकौशिक पंचपल्लव. क्षीरसागर सूर्य वसिष्ठ कळंब स्तोत्र अंतर्जाल. तर अशा प्रकारे आज आपण शहाण्णव कुळी मराठ्यांचे वंश, गोत्र व देवक जाणून घेतले आहे. अशीच माहिती पूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.